Lights, camera, action.
हे गुड मॉर्निंग मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात. वरण काढलं ब्रो. आपलं काय नाही, रोजच्यासारखं पॉकेट घ्यायचं, देवाच्या पाया पडायच्या, वरण घ्यायचं आणि जायचं तिकडं. तू काय म्हणते मम्मी? हां.
मी का? Good morning.
नाही, ते नाही, तू काय म्हणजे आत्ता व्हिडिओ टाकायचा नाही काय कसं?
नको टाकू आम्ही, चांगलं चांगलं टाक.
तू काल तर म्हणे टाक म्हणे.
नको नको नको, अजिबात नको.
आता बघा लगेच बदलली. काल टाक म्हणे मम्मी व्हिडिओ, म्हणजे ते माणसाचा बरं त्यावाल्या चोरून चोरून व्हिडिओ काढून टाकायचा म्हणे.
नको नको नको, सॉरी सॉरी. आता नको टाकू.
तो स्वप्न पडलं का नाही माणसाचं?
नको बाबा, कोणी बदला घ्यायची आगाऊ, लोक लय खराब आहे तिथं.
भांडा येते म्हणून का, म्हणून मी व्हिडिओ व्हिडिओ काढत नाही तसं माहिती आहे का. मग गोष्ट सांगायला फरक पडते ना, मजा येते. चला मित्रांनो, खूप
अशी गोष्ट सांगायला पुरते, पण तसं सांगायला नाही पुरत. काकावाने शिवाजी काकावाने भांडायला यायचं माणूस.
हां मग.
हे विक्या, तुला समजत नाही का बे? असं म्हणून मग काय करतो?
चला मित्रांनो, आपण घेऊ तर वरून पटकन जाऊ आता. चला मम्मी लवकर दे बरं. चला मित्रांनो, आता मम्मीची रांगोळ दाखवतो तुम्हाला. अरे बापरे, आज तर किती कळस काढले, 4 कळस काढले बाबा. कळस काढले ना तू, हे कळस होय ना?
बस.
आता अशी बरी वाटेल बा रांगोळ आज खरंच.
लेडीज किडे माकोडे काय ते तुमचं काय, सकाळी उठल्या उठल्या तसं अंगण ठेवू नाही.
हो का?
रांगोळ काढल्याशिवाय चांगलं वाटतं, रांगोळ काढून
आणि जे आळशी असतात बाया त्याचं मग?
ते आळशीला आळशीच आहेत माणसं, भरपूर आळशी आहेत कडून.
<laughs> चल येऊ का ब्रो मी?
जे आळशी आहे ते आळशीच आहेत.
तू कुठं चालली?
चला आता मंदिरात.
चल येऊ का मग मी? Bye bro. Oh my god, oh my god, पिल्लू पिल्लू पिल्लू.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Shri Swami Samarth, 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 Shri.
काय झोप? उठा रे उठा. साले कसे झोपले होते मस्त आरामशीर. disturb केलं बाई यायला. sorry बाई, आज मी सॉरी. हा,
बड़ा हरामी हो बेटा।
माझ्यासोबत ब्लॅकीची गर्लफ्रेंड आली. इकडे यो यो यो, इकडे बस, थांब इथे. ब्लॅकीच्या गर्लफ्रेंडला बिस्किट टाकू रे. चला रे, थांब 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 ना एक मिनटा, थांब ना एक मिनटा, थांब ना एक मिनटा.
आम्ही बिस्किटचे Topper खायला काय पागल गिगल हाव काय एवढं वडायला?
आता झालं मित्रांनो, ऑलमोस्ट सगळं झालं आपलं. आता मस्त चाय पिऊतो आपण. तुम्ही पण या चाय पियासाठी. आऊ पडते.
2 hours later.
भांडणं करते की खुर्चीसाठी, चेअरसाठी.
लोक नाही करतात, फक्त नेते लोक करतात ते.
नेते लोक नाही, लोकच म्हणून नेते लोक का म्हणतो.
नाही, बाकीचे कॉमन लोक करत नाही.
लोक भांडणं करतात की बा खुर्ची मिळवासाठी. मी म्हणतो खुर्ची फेकून देतो. मला खुर्ची लय राग यायला आता. का म्हणतो खुर्ची फुटली म्हणून बरं, म्हणून राग यायला.
चल खाना खाएंगे जान दे. चल. बघा मित्रांनो, आमच्या दोघांसाठी स्वयंपाक बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. एवढे पण पहा मित्रांनो, हे बघा.
ए दाखवू नको.
नाही नाही, एवढं केला कशाला मग तू दाखवते आता, एवढं केला तर दाखवा लागतं.
बापा निघत झालं म्हणे.
हे बघा, एवढी कॅटली भरून वरण केलं मम्मीनं, एवढा मोठा डब्बा भरून वरण केलं.
हे ते तिचं तिचं टाकून.
त्याच्या त्याच्या टाकून <laughs> त्याच्या टाकतो मी, पण एवढं कायला केलं बा असं म्हणालो.
अरे ते एक दोन एखादा माणूस जेवण देत नाही आलं तर.
बरं चल ठीक आहे, जेवण करू चला मग. हे बघा मित्रांनो, आमचा किलोभर भात, <laughs> अर्धा किलो वरण. हे माझी मम्मी सगळं संपवणार आता. <laughs> एवढं कायला आणलं मग भाई, पोट भरून मी एवढं उरायला म्हणल्यावर कमाल झाली.
जेवले.
चला आता मित्रांनो, इकडून जाऊ सरळ चौकातून आपण तसं गावात गाडी दुरुस्त करायची आहे. चला. हे बघा मित्रांनो, खड्डा. या खड्ड्याचा जन्म झाला होता पावसाळ्यामध्ये आणि याचा मृत्यू इलेक्शनच्या पहिले.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
<laughs> काढला पाहिजे व्हिडिओ. आरामशीर गाडी घ्या रे पडसान. चालू व्हायली किक ना, किकने चालू व्हायली बाय, फक्त सेल्फने प्रॉब्लेम द्यायली गाडी.
2 hours later.
आलो आता मित्रांनो, खर्च लागला 2000 रुपये लागला खर्च. ती डब्बी गेली ती गाडीतली, ती 1500 रुपयाची डब्बी होती. CDS काय म्हणजे त्या डब्बीचं नाव त्या. तर तुझा चालले आता घरी?
हो, जातो ना. झोपतो आराम.
चल ठीक आहे मग, मी तोपर्यंत माल गेला होता आणलेला आहे की नाही. चला मित्रांनो.
Moments later.
हे बघा मित्रांनो, माझी मम्मी आली. मम्मीचं आल्या आल्या पहिले काम असते दिवा लावायचं, हो की नाही ब्रो? अबे लाईट बंद झाला बाहेरचा ते.
दिवा लावायचा पहिले काम
मम्मी दिवा जेवायचं काय केलं घरी तू?
लागला का?
हा ब्रो, जेवाय हो लागला लागला.
लागला का लाईट?
जेवायचं चांगलं काय केलं?
मेथीची भाजी, दोडक्याची भाजी, पोळ्या, भात, वरण.
हां हां हां. दोडकी दोडकी घेऊन गेलते का तू?
हो.
मग चला व्हिडिओ संपू का इथं आता मग?
संपू बाबा, संपू.
चला मित्रांनो भेटू. आजचा काय विशेष म्हणजे असं विशेष काय नाही, जसं जे झालं तेच दाखवलं तुम्हाला मी. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.